कुठला माहिती आहे तुला? कुठला माहिती आहे?
18,000 रुपये माननीय प्रसाद पाटील गजाभाऊ यांच्या संयुक्त विद्यमानाने त्यांचा क्रमांक सहावा क्रमांक 5,000.
नव तो महाकाल.
मल्हार इस्लामपूर मैदानात दाखल झालेला आहे मित्रांनो,
बेकरीवाल्यानं काय टाकलं?
बघू शकता.
आणि या ठिकाणी आजच्या मैदानासाठी सौजन्य.
मल्हार. राजा सुद्धा इस्लामपूर मैदानात दाखल झालेला आहे मित्रांनो, पाहू शकता राजा.
आजच्या या ठिकाणी मैदानात वेळात वेळ काढून सतीश पाटील या ठिकाणी
महाराष्ट्र केसरी सिंगम इस्लामपूर मैदानात दाखल.
इस्लामपुरात वरून आपलं पुढं घे ते संभाजी महाराज.
राज्याभिषेक दिनानिमित्त
सिंघम. सोन्या इस्लामपूर मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो.
बघा बघा वाजले किती, गाडा नोंद करा. भव्य दिव्य मैदानचा फायनलचा फेरा आपल्याला उपस्थित झाला आहे.
सर्जा इस्लामपूर मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो.
गरजेचं असतं. अंधाराचा खेळ काय कामाचा नाही, लक्षात घ्या.
कोरेगाव चॅम्पियन सर्जा.
कुणी वेळ लावू नका. जेवढ्या लवकर आपण गाड्या नोंद करणार तेवढ्या
डिक्की धावा इस्लामपूरकरांचा छोटा चान्या इस्लामपूर मैदानात दाखल. छोटा चान्या.
प्रत्येक गोष्टीत कमिटी तुम्हाला सहकार्य करत असते, फक्त तुमच्या सहकार्याची गरज आहे कमिटीला. सहकार्य
तात्या इस्लामपूर मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. तात्या. बिरा इस्लामपूर मैदानात दाखल. मथुर इस्लामपूर मैदानात दाखल. कंदील इस्लामपूर मैदानात दाखल.